राज्याच्या बहुतांशी भागात किमान तापमानात घट दिसून आली आहे, त्यामुळे थंडीही वाढली आहे. तर उत्तर भारतातील अनेक भागात थंडी कायम असून काही भागात धुक्याची लाटही कायम आहे. राज्यात पुढील पाच दिवस तापमान कसं राहील याची माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. उत्तर भारतातील अनेक भागात किमान तापमान कमीच आहे. पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्लीच्या बहुतांशी भागात किमान तापमान दोन ते पाच अंशाच्या दरम्यान होतं. तर उत्तर प्रदेश, राजस्थान, उत्तर मध्य प्रदेश, बिहार, उत्तर प्रदेश, झारखंडच्या बहुतांशी भागात किमान तापमान सहा ते दहा अंशाच्या दरम्यान होतं. तर ईशान्य भारत आणि शेजारच्या भागात किमान तापमान एक ते चार अंशाच्याही पातळीवर पोहोचलं होतं. हरियाणातील हिसार इथं सर्वात कमी एक पूर्णांक एक अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. उत्तर भारतात पुढील पाच दिवस दाट ते अतिदाट धुक्याची चादर कायम राहील. तर पुढील दोन दिवस उत्तर भारतात अतिथंडी राहू शकते. त्यानंतर थंडी कमी होत जाईल. तसंच पुढील पाच दिवस ईशान्य भारतात अतिथंडीची लाट दिसू शकते असा अंदाज हवामान विभागानं दिलाय. महाराष्ट्रातील अनेक भागात थंडी परतल्याचं दिसतंय. बहुतांशी भागांमध्ये किमान तापमानात घट दिसून आली आहे. कमाल तापमानाची पातळी मात्र कायम राहिल्याचं दिसतंय. राज्यातील अनेक भागात पुढील काही दिवस थंडी कायम राहू शकते असाही अंदाज हवामान विभागानं दिलाय. हा होता आजचा हवामानाचा अंदाज. अशाच ताज्या अपडेट्ससाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.